आशिया खंडातील सर्वात मोठी जळगाव जिल्हा सरकारी नोकरांची सहकारी पतपेढी अर्थात ग.स.सोसायटीची सर्वसाधारण सभा रविवारी जळगावच्या नूतन मराठा महाविद्यालयाच्या हॉलमध्ये घेण्यात आली. अनेक वर्षांची पर गोंधळातच पार पडण्याची सभेची परंपरा यावेळीही कायम राहिली. लेखी पत्र देऊनही ग.स.सोसायटीचा लेखापरीक्षण अहवाल सभासदांना उपलब्ध करून देण्यात आला नाही. असं असत नाही सहभाग घेण्यात आले. तसेच या सभेत आक्षेप घेतल्यानंतरही ठराव मंजूर केले जात असल्याने उपस्थित सभासदांनी संताप व्यक्त करत गोंधळ घातला. सभेत गोंधळ होऊन काही सभासद आणि अध्यक्ष यांच्यात शाब्दिक बाचाबाची होऊन खडाजंगी उडाली. त्यानंतर एका सभासदाने ग.स.सोसायटी तुमच्या बापाची जहागिरी नव्हे असा सवाल केल्यानंतर आठ ते दहा सभासदांनी अध्यक्षांना उत्तरं देण्याची मागणी केली. त्यानंतर गोंधळ उडून अध्यक्षांनी सर्व ठरावांना मंजुरी देत पंधरा मिनिटात सभा गुंडाळली. ग.स.सोसायटीची सभा गोंधळातच आटोपल्याने सभा पुन्हा घेण्याची मागणी सभासद गणेश देशमुख, विक्रम सोनवणे, आर के पाटील यांच्यासह सभासदांनी केली. तसेच सभासदांना अध्यक्षांकडून धमकावले जात असल्याचा आरोप गणेश देशमुख यांनी केला. सभासदांनी मागितलेली माहिती लेखी स्वरूपात दिलेली आहे. तसेच त्यांचे समाधान होत नसेल तर संस्थेत येऊन अहवाल दाखवण्यात येईल असे सांगितले. मात्र सभासदाचे समाधान होत नसेल तर काय करणार अशी प्रतिक्रिया ग.स. अध्यक्ष उदय पाटील यांनी दिली.